नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharatmummy YouTube चॅनलवर. तर परत आम्ही आता तिसरा चौथा दिवस राहिलो, थांबलो. शुक्रवारीच आलेलो होत ना, तर आज बॉबीने आम्हाला पिक्चरला घेऊन आले.
पिक्चरचा प्लॅनिंग केलंय. आमचा प्लॅनिंग होतं रिसॉर्टला जायचं, पण हा पिक्चरचा शॉर्टकट मध्ये करतायत.
आणि हा
म्हणून चला पिक्चर तर पिक्चर.
आणि मग ताई बोलल्या तुम्ही असला तरच मी पिक्चर वगैरे कुठे येते, नाही तर मग मी नाही जात त्यांच्याबरोबर. म्हणजे मुलाबरोबर कशाला जाऊ आपण, कसं बोलायला चालायला एक सगळे पोरं पोरं असतात ना मुलं.
एक हा ते काय फॅमिली मुलं पोरं पोरं असतात,
हा कधी पण जातात असं जवळपास असलं तर काही, पण पिक्चरला वगैरे नाही येत ताई. मी असले तरच येतात. म्हटलं ताई चला मराठी पिक्चर, काय टेन्शन नाही, मजा येते.
मजा येईल.
हा तर आलो, किटूला आणलं नाही कारण की भूताचा पिक्चर होता. पप्पा बोलले किट्टू झोपतोय, 2 तासाचा तर टाईम आहे, या जाऊन तुम्ही. तर आलो चला. बघा कोमलनं मटण किती भारी बनवलंय बाप. तू घरी मसाला बनवलास ना, बरं झालं.
आज खाऊन बघ आमचा मसाला.
हा ना, बापरे ज्वारीच्या भाकरी पण लय भारी थाप,
म्हणजे कोल्हापुरी कोल्हापुरी मटण झालं.
लय भारी कोल्हापुरी मटण झालंय. मी भाकरी थापून दिल्या, ताईने केलं. तुम्ही काय केलं?
मी मसाला काढून दिला.
<laughs> काहीच नाही केलं तुम्ही. ये इथं बघ,
नाही नाही, पप्पांनी केलं.
म्हणलं सर्व भाऊनीच केलं.
केलं बाबाने
काहीच नाही केलं कसं होतंय? पप्पांनी पण हेल्प केली.
केलं का? केली मटण शिजायला घालायला.
हेल्प केली फक्त मी, बाकी काही नाही. कोमलनेच केलेलं आहे सर्व.
बाकी
कोमलने आणि मम्मीने केलंय.
मी भाकरी थापल्यात बाबा.
कोमलच्या मम्मीने, बॉबीच्या मम्मीने, तिघांनी मिळून बनवलेलं आहे. मी फक्त हेल्प केली.
सगळ्यांनी मिळून बनवलं.
हेल्प केली तुम्ही.
आणि पप्पा मला कधी हेल्प करतात. तुम्ही लोक कमेंट करतात ना की पप्पाला करायला सांगते, मी नाही बोलले तरी पण ते येणार असं आहे.
हा येणार ते थांबणारच नाही.
त्यामुळे तो पण थांबणारच नाही ते. मम्मी तरी बसेल पण पप्पा नाही बसत.
पप्पा नाही बसत. मला वाटतं जाऊ दे आता कधीतरी तिच्या हातचं खावा आपण, म्हणून मी मग गपचूप बसते, माहितीये का मला.
हा
मी बनवते पण पप्पा मला थोड्या थोड्या गोष्टी हेल्प करायला येतात.
हा ना, त्यांना होतच नाही ना, त्यांना असं वाटतंय माझ्या पोरगी एकटी करायला लागली, मग
हे करू का ते करू का असं
हा,
लय टेन्शन होतंय त्यांना, तुला माहित नाही.
घरी गेल्यावर
बबलीला पण तसंच,
हा घरी गेल्यावर तसंच आहे.
पण असं.
प्रियांकाला पण तसंच आणि हिला पण तसंच. सगळ्यांना मी हेल्प करतो
मग काय तर चला जाऊ दे.
किचन घाण झालं आता साफ करू.
आणि मदत करणं जरुरी आहे सगळ्यांना.
हा लय भारी, पण लय मटण भारी झाले, खरोखर भारी झाले, लयच भारी मटण झाले. चला आता पोटभर जेव बाबा, पाऊस पडतोय मस्त.
लाडू.
इकडे इकडे चल.
चल लाडू.
काकी, तुम्ही दोघं काय करता इन बाय इन बाय?
हा
आज सगळ्या जण गेलेत बाहेर.
आज आम्ही दोन ते म्हणजे मी शुक्रवारीच पिकूची शाळा हे झाली, संपली आणि मग दुपारून आम्ही आलो. तर काल पण पिक्चरला गेलो, पहिल्या दिवशी बीचवर गेलो, खूप काय मजा केली. काल कोमलनं मस्त मटण बनवलेलं, मागच्या ब्लॉगमध्ये बघा. हा आणि आता मी म्हटलं मी जाते, की कोमल आणि बॉबी गेले बाहेर, त्यांचं काम होतं, आम्ही निघतो म्हटलं. तर ताई बोलतात नाही नाही नाही, मी बिर्याणी बनवते.
आज माझ्या हाताची बिर्याणी खाऊन जा.
हा माझ्या हाताची तुम्ही बिर्याणी खा. मी म्हटलं मी करते काही हेल्प, बोलतात नाही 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 मी तुम्हाला.
त्यांना बोलली संध्याकाळी जावा, मी पण संध्याकाळी जाते, 5-6 वाजता निघूया.
हा
तुम्ही तिकडे जावा, मी इकडे जाते.
आणि बोलतात की मी काय तिखट जास्त बनवणार नाही. म्हटलं तुम्ही जशी बनवता तसं मला टेन्शन नाही, कारण की मला तिखट जास्त लागतं.
नाही, वाटप त्यांनीच काढून दिलं.
हा
फक्त मी तडका देऊन सगळ्या मिरच्या बिरच्या सगळं त्यांनीच काढून दिलं लसूण.
बघू वाटप.
कारण की ताई जास्त तिखट नाही खात, रोहित नाही खात ना तिखट.
नाही, खाऊ दे, खाऊ दे.
हा, तर मी म्हटलं तुम्ही जसं बनवता तसं काही टेन्शन नाही मला.
कोमलचा मसाला लय तिखट आहे म्हणून तो कमीच टाकणार आहे, मिरच्या जास्त घेतल्यात.
हा, तर जास्त मिरच्या घेतल्या थोडंसं, मग म्हटलं बनवा आता जशी बनवायची तशी. किट्टू खाली गार्डनला खेळायला गेलाय आणि आम्ही आता निघू थोड्या टायमाने, म्हणजे निवांत आज रविवार ना, कारण की त्यांचे पण कामं असतात, आपण जास्त दिवस बसून बी चालत नाही ना, मग त्यांना जाता येत नाही कुठं बाहेर.
हा, आता एक काम करा, एक गरम मसाला काढून द्या.
हा, गरम मसाला काढून देते, <laughs> गरम मसाला काढून देते. आणि
सगळं तेच काढून देतात, फक्त मी फोडणी द्या मला.
फोडणी द्या म्हटलं तुमच्या हातची, कारण की मी जीवावर आले माझ्या हातचं. आमची कामवाली 15 दिवस झालं गावाला गेल्यात, ते पेरणी करतात, तर मी सगळं करते. आणि मग सगळ्यांनी मला ब्लॉगमध्ये बोलले की काकी तुमच्या चेहऱ्यावर खूप हे झालंय, काय म्हणजे थकवाट आलाय, खरंच खूप थकवा आलेला होता मला, आणि मी त्याच्यामुळं 2-3 दिवसासाठी आले इकडे. कसं देखील कोणी तर खाते आणि थोडासा आराम करते.
मस्त इकडे थंडावा आणि बोईसर मध्ये गरम होते ना.
<laughs>
नाही, बोईसर मध्ये पण चांगलं आहे.
बोईसरमध्ये पण थंड आहे.
आणि आम्ही फक्त 2 मिनिटं काय पंखा लावला, आम्हाला थंडी वाजायला लागली.
हो ना, हा,
मग कारण की पाऊस पडला आणि आम्ही खिडकी उघडी ठेवलेली म्हणून.
अरे बापरे, बस झालं.
चला आपण भेटूया आता पुढे.
चला जेवताना मस्त जेवण करणार आता. तर चला, 2 दिवस मस्त आराम केला, शनिवार रविवार, आणि आज सोमवार रात्रीच बसलो ट्रेनमध्ये. कितीला बसलो आपण? 7ला.
नाही, 8:30.
7ला तर 8ला गाडी चालू झाली ना, लेट होती ना, लेट ट्रेन होती.
हा, लेट ट्रेन होती ती.
मग आम्ही आलो आणि मस्त सकाळीच किटूची शाळा होती सोमवारचा, त्याच्यामुळे पण किटूच्या पाय लय गार्डनमध्ये खेळला. बोलतो थकला, आई मला नाही जायचं आज शाळेत, आई मला नाही जायचं आज शाळेत सकाळी.
थकला तो. <laughs> हा, मला जायचं नाही म्हणे आता.
हा, मग उठवता पण नाही आलं मला जास्त, उठवलं उठवलं पण तो थोडंसं.
त्याला रात्रीच म्हणलं उद्या शाळेत जायचं बरं का आपल्याला, उद्या शाळेत जायचं.
हा, तो आला लगेच शाळेत जाण्यासाठी, पण बोलला की आई मी लय थकलोय, आज नको उठू, पाय दुखतात.
हा.
मग तेवढ्या रात्री पाय गे दाबून दिले मी त्याची आणि म्हटलं जाऊ दे उद्याला जाईल बरं.
<laughs> पाय दाबल्याने आणखीन गार झोपला तो.
मग अजून गार झोपला पाय दाबले अजून गार. आणि मग आंघोळ पांघोळ केली मस्त, उठला, थोडस नाश्ता वगैरे केला आणि मला बोलतो की आई मला आता आतूकडे जायचंय. 2 दिवस मस्त आत्याकडे, त्याला लगेच दुसऱ्या दिवशी आतूच आठवण आली.
हा,
मग मला बोलतो
आत्याकडे गेला 2 दिवस, आत्याकडे थांबला, नंतर आत्तू कुठं?
हा, आता लगेच त्याला आत्याची आतूची आठवण आली किट्टूला. मग बोलतो मला आता याची
तो कोमलला आत्या म्हणतो आणि प्रियंकाला आतू बोलतो.
आणि बबलीला आतू बोलतो. मग विशालला बोलली जा विशाल 4 वाजता.
<laughs>
मग मी इकडे आली ऑफिसला आणि आता विशाल घेऊन गेला.
हा,
आणि सगळेजण कमेंट करून बोलताय की हे ऑफिस कसलं आहे.
हे ऑफिस आहे ना सिव्हिल कंस्ट्रक्शनचं आहे.
हा, आमच्यावाले आमचा हा, आणि आमचं किती 17 18 वर्ष झाले तेव्हापासून आहे.
आम्ही रूम बनवतो, रूम विकतो बनवून. हा, 18 वर्षापासून झाले.
आणि जास्त करून मी हे म्हणजे हे सगळं अहो सांगितलं ना भरपूर वेळेस, कमेंट करून, म्हणजे कमेंट हे करून भरपूर काहींना माहीत नसतं ना, काहींना माहीत नसतं.
मग तुला सांगता नाही आलं का सिव्हिल कंस्ट्रक्शन असं. हा हा हा, काहींना माहीत नाही.
तर आम्हाला 2 टाईम यावंच लागतं, पप्पा तर दिवसभर असतात. पण मग
सिव्हिल कंस्ट्रक्शनचे कामं करतो आम्ही, रूम बनवून देतो.
मी आता हां.
आमच्याकडे मटेरियल पण आहे, रेती, सिमेंट.
आणि काय झालं, किट्टूचं आता शाळा आहे, तर आता मला काय पूर्ण दिवस म्हणजे हे असतो, 4 तास माझ्याकडे भरपूर आहेत कामं करायला.
हा,
8:30ला जातो ना मग. आणि कामवाली आमची सगळ्यात मेन म्हणजे <laughs> कामवाली आमची गावाला गेली पेरणी करायला तिच्या शेताचे.
पेरणी करायला शेतात.
हा, तर त्या मावशी तेव्हापासून गेल्या ताई, तर मला इतकं टेन्शन, म्हणजे जाऊ द्या करते मी तसं काय नाही, पण एवढा थकवा आलेला होता. मग सगळे मला बोलले काकी तुमचा चेहरा खूप थकलाय, खूप हे झालाय. मग म्हटलं चल बबली कोमलकडेच जाते मी 2-3 दिवस, थोडा आराम करते, म्हणजे हवामान पण बदलल. आणि सकाळची किटूची शाळा 5ला उठायचं, त्याचं आवरायचं आणि नंतर मग घरातलं जेवण बी बनवायचं, सगळेच कामं करायचे.
हवामान चेंज होतं ना.
पप्पा तरी पण हेल्प करतात भरपूर.
आता करायला लागतं, जर आपल्याला पोटाला लागलं तर मग करावंच लागतं ना सगळं.
हा ना, म्हटलं पप्पा तरी भरपूर हेल्प करतात. मग किटू आला का त्याच्या परत त्याचं सगळं करायचं, मग तो झोपतो. मग झोपल्याच्या नंतर मी थोडीशी 1-2 तासासाठी ऑफिसला येते 4ला, असं करते.
आता तू तिकडे गेलाय ना, आता त्यामुळे इकडे आलो आम्ही <laughs>
हा, आता तो गेलाय तिकडे बबलीकडे, त्याच्यामुळे आम्ही इकडे आलो ऑफिसला.
प्रियांकाकडं
हा, तर मस्त 2 दिवस मजा केली. आवडलं का तुम्हाला तिकडे? का आवडलं ना?
ना. हा, मग तिकडे आवडलं ना.
कोमलचं नवीन घरी गेलो, म्हणजे दुसरं रेंटनं घेतलंय, तिकडे गेलो आम्ही, बघितलं सगळं काही.
हा
आणि काही गोष्टी आहेत चांगल्याच आहेत, सांगू तुम्हाला नंतर.
हा, जे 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 काय होतं ते चांगल्यासाठीच होतं.
हा, म्हटलं चांगल्याच आहेत. हा, चांगल्यासाठीच होतंय. आणि तुम्ही पण सगळे आम्हाला एवढं प्रेम देताय तर आम्हाला बरं वाटतं सगळ्या गोष्टीमध्ये.
आनंद होतो.
आणि हा ना, सगळं काही. आणि आता काही जाता येणार नाही 8 दिवस मला कुठं बाहेर, <laughs> शाळा चालू झाली आता.
आता शाळा 8 दिवस कसे
मग शनिवार रविवार काय प्रत्येक शनिवार रविवारी पळू काय मी कुठे?
त्याला 2 दिवस सुट्टी असते, शनिवार रविवार.
हा, 2 दिवस सुट्ट्या, मग काय प्रत्येक शनिवार रविवारी नाही जाता येणार ना बाहेर.
नाही नाही नाही, आता प्रियंकाकडे जावं लागणार.
असं थोडं आहे, खर्च पण वाढतो ना जायला यायला. म्हणजे जायचा यायचा खर्च जाऊ दे, ते खर्चाचं काही नाही, पण खर्च असा वाढतो, कामं बंद पडतात ना सगळे.
प्रिया आणि प्रीतमकडे जावं लागणार आता शनिवार रविवार.
हा, आता जाऊ. असं करू, इथल्या इथं जाऊ आता, बरेच दिवस झालं नाही,
हा, आणि त्याला पुढच्या रविवारी शनिवारी इकडे बोलून घेऊ.
बरेच दिवस झाले गेली नाही मी, कारण की मी थोडे कामातच होते, त्याच्यामुळे गेली नाही. पप्पा नाही गेले, विशाल गेला 3-4 वेळेस.
हा,
हा, विशाललाच पाठवलं. किट्टूला आठवण येते ना, मग किट्टून विशालच जातात. मी बरेच दिवस झालं नाही गेली, 8-10 दिवस झालं.
अर्धा नाही, महिना दीड महिना झाला आता.
अये, एवढं कसं झालंय काय तुमचं सांगा काय इथं.
मी नाही गेलो मी.
हा, महिना झाला. तुम्ही तर आता विरारला पण येत नव्हता, जबरदस्ती मी घेऊन गेली,
आता काय जायचं पाण्या पावसाचं कोण.
जबरदस्ती मी यांना घेऊन गेले. नाही नाही नाही, मी नाही येत, सगळेच जायचं बरं नाही वाटत, सगळे जायचं बरं नाही वाटत.
मग सगळेजण असं खरडून जात असतात का?
हा, असं थोडं आहे, म्हणजे आपल्या पोरीकडे आपण नाही जायचं तर आपल्याला आहे कोण आता पोराशिवाय? मग इथल्या इथं तर पोराकडे जावा, इथंच होती राहत होती तर आपल्याला एकदम आनंद होता, आम्हाला पटकन जायचं यायचं भेटायचं तर आम्हाला बरं वाटायचं सगळं काही.
हा, पण मग तेच ना. हा,
आणि आता थोडं लांब गेले तर बरं जाऊ द्या, त्यांचे त्यांचे सुखी आहे ते, बरं झालं.
बरे.
तर आता मी निघते. किती वाजलेस?
5:30 वाजले, 5:30 6 वाजले म्हणजे. जाते पटकन जेवण बनवते. काय माहिती विशाल बबलीकडनं जेवण येतोय का काय किट्टून ते. सकाळच्या शाळामुळे लवकर आता पटापट आवरावं लागतं आम्हाला.
त्याला फोन करून विचार ना. सकाळीच उठावं लागत.
हा ना, सकाळी उठावं लागतं म्हणून सकाळी लवकरच झोपतो पण आम्ही आता. पहिले कसं 12-1 वाजायचा झोपायला, आता तसं नाही, 11 11:30ला झोपून जाते किटूला घेऊन, म्हणजे सकाळी उठता येईल लवकर.
लवकर उठता येतं.
हा ना, आता परत जबाबदाऱ्या त्या लागल्या. पहिल्या जबाबदाऱ्या होत्या आपल्या पोरांच्या, आता नातूच्या जबाबदाऱ्या. पण ह्या नातूचा आनंद घ्यायला खूप मजा वाटते.
हा हा.
एवढं म्हणजे असं तकलीफ नाही होत त्याच्यामध्ये, आनंद भेटतो जास्त.
मग
हा, नाताचं करायला सगळं खूप माणसाला आनंद भेटतो. प्रत्येक आजी आजोबाला हेच आनंद भेटत असेल का, सगळ्यांना हाच आनंद भेटत असेल की आता आपल्या बाळाचं नाताचं करायला.
चला. हा मग
हा, मुलापेक्षा नाताचं करायला आवडतं माणसाला. तर आता आपण हा ब्लॉग इथे चेंज करू. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या Kharatmummyला. चला बाय बाय.
चला, Bye bye.